नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता अकरावी विज्ञान शाखेतील विषयांची निवड करताना नेमकी विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या विषयाचं महत्त्व जास्त आहे की जेणेकरून आपल्या करिअरमध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळं विज्ञान शाखेकडं आपण जर प्रवेश घेत असाल तर विषय निवड हा एक अतिशय महत्त्वाचा भाग असणारा आहे. केवळ आपणाला त्या महाविद्यालयात, आपणाला जे अपेक्षित महाविद्यालय त्या महाविद्यालयात प्रवेश मिळाला याचा आनंद तर असणारा आहेच, पण त्याच्या पुढे जाऊन ज्यावेळी तुम्ही विषयाची निवड कराल त्यावेळेस काही गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यापैकी सर्वप्रथम की त्या विद्या जो विद्यार्थी या शाखेकडं प्रवेश घेऊ इच्छितोय त्याला पहिल्यांदा त्या शाखेची आवड आहे का हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर त्याची क्षमता, म्हणजे विज्ञान शाखेकडं जर एखाद्या विद्यार्थ्याला जायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याची क्षमता, कारण जे काही ते वर्ग चालणारे आहेत ते किमान सहा सात तास दिवसभरामध्ये चालतात, त्यामुळं ती क्षमता, तेवढा वेळ बसण्याची कॅपॅसिटी त्याची असणं गरजेचं असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे जे करिअर तुम्ही भविष्यामध्ये ज्या करिअरच्या वाटा तुम्ही शोधणार आहात त्याचं नियोजन तुम्हाला पक्कं माहीत आहे का किंवा ते आपण करू शकता का, ह्या सगळ्या गोष्टी आहे. म्हणजे आपली आवड महत्त्वाची आहे, आपली क्षमता महत्त्वाची आहे आणि भविष्यातील करिअरच्या काही योजना तुमच्या खूप महत्त्वाच्या असणार आहेत. कारण विज्ञान शाखा जी असणारी आहे ती खूप विस्तृत आहे, त्याचं जे स्कोप आपण म्हणूया व्हास्ट स्कोप आहे. म्हणजे असं कोणतंही क्षेत्र राहिलेलं नाही की ज्या क्षेत्रामध्ये सायन्स नाही. सायन्स आणि टेक्नॉलॉजी हे सगळे आता एकत्र आले, त्यामुळं सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला हे विद्यार्थी तुम्हाला पाहायला मिळतील. मग फार्मास्युटिकल असेल, ॲग्रिकल्चर असेल, इंजिनिअरिंग असेल, वैद्यकीय क्षेत्र असेल, स्पेस असेल, अगदी कोणतंही क्षेत्र घ्या, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला विज्ञान शाखेचे विद्यार्थी जास्त करून पाहायला मिळतील. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे विषयांची निवड करत असताना ह्या गोष्टी आपण सर्वप्रथम विचारात घेणं आणि पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याची क्षमता आहे का, तो करू शकेल का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून, कारण हे अर्थकारणाशी खूप जोडलेलं आहे. कारण विज्ञान शाखेकडे यायचं म्हणजे खर्चिक बाब असा एक असं एक लेबल लागलेलं आहे आणि हे खरं आहे, हे आपण सगळीकडं काय घडतंय ते आपण पाहत आहोत. त्यामुळं काळजी जर घेतली आपण विषय निवडताना आणि जे आपण करिअर कशामध्ये करणार आहोत ते जर ठरवलं असेल तर बऱ्याचशा गोष्टी सोप्या होणाऱ्या आहेत.
त्यामुळं आज या व्हिडिओमध्ये आपण विषयांची निवड करताना विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं कोण किंवा कोणती काळजी घेतली पाहिजे, त्यामुळं हा व्हिडिओ देखील खूप इंटरेस्टिंग होणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर इतरांच्यापर्यंत पोहोचण्याची देखील जबाबदारी आपली असणारी आहे. आता आपण बघूया की इयत्ता अकरावी विज्ञान शाखेतील विषयांची निवड करताना विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे. सर्वप्रथम आपण लक्षात ठेवलं पाहिजे की विज्ञान शाखेकडं इयत्ता अकरावीला ज्यावेळी तुम्ही प्रवेश घेता त्यावेळी सहा किंवा पाच विषय असणारे आहेत, सहा किंवा पाच विषय. परंतु टोटल गुण जर आपण विचारात घेतले तर ही परीक्षा किती गुणांची असणारी आहे? सहाशे गुणांची परीक्षा असणारी आहे. म्हणजे सहा ऑब्लिक पाच विषय, आपण सहा विषय असतील किंवा पाच विषय कसंही आपण पुढे सांगणार आहोत. म्हणजे हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं असणार आहे. एकूण परीक्षा किती गुणांची असणार आहे? सहाशे गुणांची परीक्षा असणारी आहे. यामध्ये इंग्रजी हा विषय खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे या विज्ञान शाखेकडे येताना तुम्हाला इंग्रजी बऱ्यापैकी कळत असलं पाहिजे. मी शंभर टक्के म्हणणार नाही, शंभर टक्के असेल तर शंकाच नाही, म्हणजे काय अडचणच नाही. परंतु मराठी माध्यमातून येणाऱ्या मुलांची थोडीशी अडचण होते. खरं ते विद्यार्थी करण्याच्या त्यांची करण्याची ॲबिलिटी असते, क्षमता असते, परंतु माध्यमाची एक भीती असते. कारण विज्ञान शाखा ही जवळजवळ इंग्रजी माध्यमातून असल्यामुळं थोडीशी मनामध्ये एक न्यूनगंडता निर्माण झालेली असते मराठी मीडियमच्या विद्यार्थ्याची. पण तसं भिण्याचं काही कारण नाही. तुमच्या मनामध्ये जर मला हे करायचंच आहे एकदा जर फिक्स झालं तर कोणतीही गोष्ट अवघड नाही असं मला वाटतं. त्यामुळे इंग्रजी आपलं बऱ्यापैकी असणं गरजेचं आहे. चांगलं असेल तर अडचणच त्याच्यामध्ये नाही. त्यानंतर हा कंपल्सरी सब्जेक्ट असणारा आहे. त्यानंतर Marathi oblique Hindi oblique I T, म्हणजे मराठी माध्यमाची मुलं असतील तर ते प्रेफरन्स देतील मराठी या विषयाला. जर state board, Maharashtra state board सोडून इतर बोर्डची मुलं जर इकडं प्रवेश घेत असतील तर ते प्रेफर करतात हिंदी. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा विषय ते निवडू शकतात. म्हणजे इथं मराठी ऑब्लिक हिंदी म्हणजे मराठी घेऊ शकता किंवा हिंदी किंवा त्याच्याऐवजी I T information टेक्नॉलॉजीसारखा विषयसुद्धा तुम्हाला घेता येतो. त्याचं सांगितलं की कोण हा साधारणतः I T विषय घेऊ शकतो. आता यामध्ये physics, chemistry, mathematics and biology हे जे चार विषय असणारे आहेत यांना कोर सब्जेक्ट असं म्हटलं जातं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण कोर सब्जेक्ट्स म्हणजे विज्ञान शाखेकडे तुम्हाला जायचं आहे ना, तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी हे विषय तुमचे असणारे आहेतच. हे बेसिक आहे. म्हणजे काही महाविद्यालय तुम्हाला अशी पाहायला मिळतात की अकरावीला हे चारही विषय कंपल्सरी आहेत. म्हणजे बारावी नंतर तो ग्रुप वेगळा घेऊ शकतो किंवा त्या पद्धतीनं विषयांची मांडणी ग्रुपच्या माध्यमातून केलेली असते, परंतु अकरावीला बायोलॉजी सहित म्हणजे हे चारही विषय कंपल्सरी घेऊन उत्तीर्ण व्हावं ही अपेक्षा असते की जेणेकरून त्याचा बेस हा चांगला पक्का होणं गरजेचं असणार आहे. म्हणजे हे चार विषय हे खूप महत्त्वाचे असणार आहेत. फिजिक्समध्ये साधारणपणे आपण जर विचार जर केला तर स्टडी ऑफ मॅटर अँड एनर्जीचा विचार केला जाणार आहे अँड रिलेशन बिटवीन देम, म्हणजे हीट असेल, लाईट असेल, एनर्जी असेल, मॅग्नेटिझम असेल, फ्रिक्शन असेल, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यामध्ये फिजिक्स मध्ये ह्या गोष्टींचा आपण अभ्यास करणार आहोत. केमिस्ट्री म्हटलं की रसायनशास्त्र आपण म्हणतो, जे काही वेगवेगळी एलिमेंट्स असणार आहेत त्यापासून तयार होणारी कोणती कंपाऊंड, त्यांचं कंपोजिशन काय, त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज म्हणजे त्यांचे गुणधर्म काय असणारे आहेत, म्हणजे रासायनिक अभिक्रिया त्यांच्या काय असणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्याच्यामध्ये असणार आहे. गणित प्रत्येक विषयाचा बेस असणार आहे. यामध्ये मॅथमॅटिकल फॉर्म्युले आता तुम्हाला माहीत आहे, टेन्थपर्यंत तुम्ही शिकलेले असणार आहात. Biology study of living organism, मग ह्युमन असेल, प्लांट्स, ॲनिमल जे काय असणार किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम जे असणार आहेत, या सगळ्यांचा अभ्यास हा बायोलॉजीमध्ये तुम्हाला करायचा आहे. म्हणजे थोडक्यामध्ये या विषयाचं कशामध्ये अभ्यास असणार आहे हे तुम्हाला माहीत असणं देखील गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर असे काही सब्जेक्ट्स आहेत की कॉम्प्युटर सायन्स आणि इलेक्ट्रॉनिक्स साधारणपणे हे दोनशे गुणांचे विषय असणारे आहेत किंवा काही टेक्निकल सब्जेक्ट्स असणारे आहेत. टेक्निकल विषय घेऊन देखील तुम्हाला अकरावी बारावी चा अभ्यास पूर्ण करता येतो, तेही दोनशे गुणांचे असणारे आहेत. किंवा काही ॲग्रिकल्चर सब्जेक्ट्स असणारे आहेत, म्हणजे सॉईल कॉन्झर्वेशन आपण म्हणूया किंवा सॉईल सायन्स असेल, क्रॉप प्रोडक्शन असेल, हॉर्टिकल्चर असेल, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग असेल, असे काही विषय आहेत की जे ॲग्रिकल्चरकडं जाताना, कारण या विज्ञान शाखेकडून तुम्ही कोणत्याही शाखेमध्ये पुढं प्रवेश करू शकता आणि संशोधन करणारे विद्यार्थी या शाखेतूनच पुढं आपणाला गेलेले पाहायला मिळतात. म्हणजे कॉम्प्युटर सायन्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स, टेक्निकल सब्जेक्ट्स असतील, ॲग्रिकल्चर सब्जेक्ट्स असतील, साधारणपणे हे यातले काही दोनशे गुणांचे असणारे आहेत. म्हणजे इथं तुमच्या लक्षात आलं असेल की इंग्रजी असेल हे कंपल्सरी असणार आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी हे चार सब्जेक्ट अधिक एक पाच, आणि तुम्ही यातला मराठी घेऊ शकता किंवा I T पण घेऊ शकता, म्हणजे एक सहावा विषय असणार आहे. पण समजा तुम्हाला जर माध्यमाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही I T विषय घेऊ शकता. म्हणजे कॉम्प्युटर सायन्स असेल, टेक्निकल सब्जेक्ट जे असणारे आहेत हे दोनशे गुणांचे असल्यामुळं दोनशे गुणांचा एक पेपर, एक विषय जर तुम्हाला निवडायचा असेल तर शंभर मार्काचे दोन सब्जेक्ट तुम्हाला बाजूला करावे लागणारे आहेत. म्हणजे यापैकी एक कोणताही विषय तुम्ही ड्रॉप करू शकता किंवा इथं मॅथमॅटिक्स किंवा बायोलॉजीपैकी एक, विशेषतः बायोलॉजी हा ड्रॉप करतात कारण तुम्हाला टेक्निकल सब्जेक्टकडे तुम्ही जाणार आहात, विशेषतः इंजिनिअरिंग साईडकडे जर जाणार असाल तर या विषयांची निवड करताना तुम्हाला या पद्धतीनं निवड करावी लागणारी आहे. इथं बायोलॉजीला काही वेळेस जिओलॉजीसारखा सब्जेक्ट असतो किंवा जिओग्राफी यासारखे विषय देखील ऑप्शनलमध्ये असणार आहेत. ते मॅथमॅटिक्सला पण असू शकतील किंवा बायोलॉजीला पण असतील, कारण त्या त्या वि-, उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये ग्रुप तयार करता करत असताना काही गोष्टींचा विचार करावा लागतो, त्यामुळं तसे ग्रुप तयार केले जातात. हे असंच का म्हणून चालत नाही, त्या पाठीमागचा विचार हा खूप वेगळा असतो. त्यामुळं काही वेळेस मुलं मॅथमॅटिक्स सोडतील तर काही वेळेस बायोलॉजी बारावीला नंतर सोडतील, त्याच्याऐवजी जॉग्रफी किंवा जिओलॉजी सारखा विषय, भूगोल असेल किंवा भूगर्भशास्त्र म्हणून असणार आहे, हे विषय ते निवडू शकतात. कदाचित ते अकरावीला असेल काही ठिकाणी किंवा बारावीला तो विषय सोडून हा नवीन दोन्हीपैकी कोणताही ते विषय चॉईस करू शकतात. अर्थात त्या महाविद्यालयात, त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विषय कोणते आहेत याचाही अभ्यास तुमचा प्रवेश घेण्यापूर्वी असणं खूप गरजेचं असणार आहे. कारण ज्यावेळी तुम्ही इंजिनिअरिंग साईडचा विचार करता त्यावेळेस स्टेट बोर्डसाठी, स्टेट बोर्ड जे असणार आहे या स्टेट बोर्डसाठी पी सी एम ग्रुप असेल किंवा पी सी बी ग्रुप असेल यासाठी पंचेचाळीस टक्के ओपन कॅटेगरीसाठी आणि चाळीस टक्के रिझर्व्ह कॅटेगरीसाठी पर्सेंटेज असणं आवश्यक असणारं आहे. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स मिळून ओपन कॅटेगरीला फॉर्टी फाईव्ह पर्सेंट म्हटले पर्सेंट आहे, किंवा पी सी बी ग्रुपसाठी फॉर्टी फाईव्ह पर्सेंट ओपन कॅटेगरीला आणि रिझर्व्ह कॅटेगरीला फॉर्टी पर्सेंट असा हा क्रायटेरिया आहे. म्हणजे तुम्हाला जर क्वालिफाय व्हायचं असेल, स्टेट बोर्ड ही परीक्षा क्वालिफाय एक्झाम म्हणूनच आता विचारात घेतली जाते आणि त्यामुळंच विद्यार्थ्यांची खरी अडचण होते. त्यामुळं स्टेट बोर्डचा अभ्यास हा पाया आहे, तो पक्का करणं खूप गरजेचं असणारं आहे. केवढे एवढेच पर्सेंट आहेत म्हणून याकडे बघू नका, तर तुम्हाला तो सगळा विषय, सगळ्या विषयांचा अभ्यास तुम्हाला जर करायचा असेल तर तो चांगला करा. केवळ या टक्केवारीकडे न बघता भविष्याचा वेध घेऊन तुम्ही तो अभ्यास केला गेला पाहिजे. आता आणखीन एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असणारी आहे, त्याकडं फारसं लक्ष दिलं जात नाही, कारण विषय निवडताना याही गोष्टींचा विचार करावा लागतो. सुरुवातीला जसं मी सांगितलं की अर्थकारणाशी हे निगडीत असणार आहे, विशेषतः विज्ञान शाखा.
एखादं उच्च माध्यमिक विद्यालय तुम्हाला मिळालेलं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल त्या कॉलेजचा, त्या ज्युनियर कॉलेजचा असेल, त्यामध्ये विषयांची मांडणी, विषय तुम्हाला निवडावे लागणार आहेत, ग्रुप तयार करावे लागणारे आहेत. म्हणजे इंग्लिश हा कंपल्सरी असेल आणि त्यांच्या ग्रुपप्रमाणे तुम्हाला प्रवेश घ्यावा लागणार आहे. एखादा तुम्ही विषय वेगळा मांडला तर तो तुम्हाला कदाचित ग्रुप मिळेल याची खात्री आपण देऊ शकत नाही. त्यामुळं उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर किंवा जो मिळालेला असणार आहे तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय, तिथं ग्रँटेबल आणि नॉन ग्रँटेबल सब्जेक्ट्स असणार आहेत, लक्षात घ्या. म्हणजे कॉम्प्युटर सायन्स सारखे असतील किंवा टेक्निकल सब्जेक्ट असतील किंवा काही ॲग्रिकल्चर हॉर्टिकल्चर सारखे सब्जेक्ट असतील किंवा I T सारखे काही सब्जेक्ट असणारे आहेत की हे नॉन ग्रँट असणार आहेत. आणि नॉन ग्रँट सब्जेक्ट जर असेल म्हणजे एकीकडं ते उच्च माध्यमिक विद्यालय जे असणार आहे ते ग्रँटेबल आहे, म्हणजे मान्यता प्राप्त आहे, अनुदान त्याला मिळतंय, परंतु त्या ठिकाणी काही विषय असे शिकवले जातात की ज्यांना ग्रँट असत नाही, अनुदान शासनाकडून मिळत नाही आणि मग विद्यार्थ्यांच्याकडूनच फी ती काढली जाते आणि मग त्या फीमधून काही शिक्षकांना तो त्यातला पगार, त्या अमाऊंटमधला पगार हा पगार स्वरूपामध्ये दिला जातो. त्यामुळं तशा यांच्या फीज आपण विचारात घेतल्या तर त्या अगोदर विचारात घ्या, किती आहे, त्यांचे अमाऊंट काय असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मग हे नॉन ग्रँटेबल सब्जेक्ट कोणते. जरी नॉन ग्रँटेबल सब्जेक्टचा एक फायदा असा आहे की कॉम्प्युटर सायन्स घ्या, इलेक्ट्रॉनिक्स घ्या किंवा कोणतं घ्या, जवळजवळ पन्नास टक्के हे प्रॅक्टिकल असतं आणि पन्नास टक्के थेरी. टेक्निकलचे काही असे सब्जेक्ट्स आहेत की सिक्स्टी फॉर्टी आहे, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट जे असणारे आहेत ते प्रॅक्टिकल असणार आहे आणि फॉर्टी पर्सेंट थेरी पेपर असणारे आहेत. म्हणजे हे पण तुम्ही विषय निवडत असताना त्या ज्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये तुम्ही प्रवेश घ्यायला जाता आणि तिथं असे विषय असतील तर याही बाबतीमध्ये संबंधितांच्या बरोबर चर्चा करा त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन आणि मगच व प्रॅक्टिकलसाठी किती गुण आहेत, किती वेळ त्याला द्यावा लागतो, थेरी किती गुणांची असणारी आहे, कशी आहे, काय आहे, हे जे टेक्निकल विषय असणार आहेत ते तुमच्याच महाविद्यालयात शिकवले जात आहेत का, का दुसऱ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन प्रवेश तुम्ही घेणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला जो कालावधी मिळतोय तो कमी आहे. मग आत्ताच तुमचे चॉईसेस प्रमाणे जर माहिती काढून घेतली तरी बऱ्यापैकी पुढची गोष्ट सोपी ही होऊ शकते. म्हणजे या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं असणार आहे. आता इथं इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये आपण जर विचार जर केला तर पी सी एम गटाला समजा फॉर्टी फाईव्ह पर्सेंट किंवा जो काही क्रायटेरिया असणार आहे किंवा फॉर्टी पर्सेंट म्हणजे तो ग्रुप क्वालिफायच होत नाही.
आणि ग्रुप जर क्वालिफाय होत नसेल तर त्यावेळेस मात्र केमिस्ट्रीच्या ऐवजी I T सारखा विषय हा विचारात घेतला जातो. म्हणजे फिजिक्स, I T आणि मॅथ्सचे विषयांचे मिळालेले गुण विचारात घेऊन तो फॉर्टी फाईव्ह पर्सेंट ओपनला आणि फॉर्टी पर्सेंट रिझर्व्ह कॅटेगरीला त्यापेक्षा तेवढे मार्क्स किंवा त्यापेक्षा जास्त मिळत आहेत का, तर तो तिथं क्वालिफाय म्हणून विचारात घेतला जातो. म्हणजे I T विषय जो असणार आहे हा घेण्याच्या पाठीमागं एक कारण असणार आहे की जर तुम्हाला केमिस्ट्रीसारख्या विषयाला जर गुण कमी मिळाले तर मात्र आय टीचे गुण हे विचारात घेतले जातात. आणि I T सारखा विषय हा टेक्निकल असल्यामुळं, कारण इथं प्रॅक्टिकल्स आहेत, तुम्हाला थिअरी आणि प्रॅक्टिकल असणार आहे, इथं जर्नल्स रायटिंग वगैरे सगळा भाग असणार आहे, परंतु as compare to Marathi and Hindi language you can score maximum. म्हणजे इथं तुम्ही चांगले गुण मिळवू शकता या दोन विषयांपेक्षा, कारण मराठी लँग्वेज म्हटलं की नाही म्हटलं तरी खूप बारकावे त्यामध्ये पाहिले जातात व्याकरणाच्या दृष्टिकोनातून, तसं इथं राहणार नाही. प्रॅक्टिकल्स आहेत आणि थिअरी आहे, त्यामुळं तुम्हाला चांगला स्कोर या विषयामध्ये करता येऊ शकतो की त्याचा भविष्यामध्ये फटका तुम्हाला बसणार नाही. म्हणजे केमिस्ट्री पण आहे आणि I T असेल, जर चांगले गुण मिळाले तर नो डाऊट केमिस्ट्रीला, पण जर कमी पडत असतील तर या क्वालिफायसाठी केमिस्ट्रीच्या ऐवजी आय टीचा विचार केला जातो. हे आपण लक्षात घेणं खूप गरजेचं असणार आहे. म्हणजे ग्रँटेबल नॉन ग्रँटेबल हा एक भाग आपण गरजेचा म्हणजे विचारात घेणं, चर्चा करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. सगळेच विषय ग्रँटेबल असतील तर आनंद आहे, पण त्यामध्ये काही नॉन ग्रँटेबल असतील तर त्यांच्या फीज ह्या जास्त असणाऱ्या आहेत आणि त्या आपण भरू शकतो का याचाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे विज्ञान शाखेकडे जात आहे तर या सगळ्या गोष्टी विचारात घेणं खूप गरजेचं आहे, कारण पालकांचं आर्थिक नियोजन हे ठरलेलं असतं आणि त्यामुळं तो विचार मी आत्ता जो काही सांगितलेला आहे या विषयांच्या अनुषंगानं नॉन ग्रँटेबल, तर तोही विचार करा. कोणतीही शाखा असू द्या, आर्ट्स असू द्या, कॉमर्स असू द्या, सायन्स असू द्या, प्रत्येक शाखा ही तितकीच तुल्यबळ असणारी आहे. जी काही अफवा पसरवली जाते ती चुकीची आहे. भले काही विद्यार्थी संख्या इकडे तिकडे होत असेल, परंतु काही चमत्कार हे प्रत्येक शाखेकडे आपल्याला पाहायला मिळतात. अशी कोणतीही शाखा कमी लेखू नये, प्रत्येक शाखा ही तितकीच ताकदीची असणारी आहे. फक्त तुमचा बघण्याचा दृष्टिकोन तो बदलला पाहिजे किंवा आपण तो प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतंय. त्यामुळं जे काही आज प्रवेश प्रक्रिया जे आपण त्याला म्हणूया कोटांतर्गत राखीव जागांची चालू आहे, त्याही विद्यार्थ्यांना फायदा होईल, किंवा जे विद्यार्थी पुढं प्रवेश घेणारे आहेत आणखीन त्यांची लिस्ट लागणारी आहे किंवा त्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळणारे आहे, परंतु प्रेफरन्स लिस्ट तुमच्याकडे जर असेल तर त्या त्या पहिल्या चार पाच महाविद्यालयामध्ये जाऊन चर्चा करून साधारणपणे काय परिस्थिती आहे याचा आढावा तुम्ही आणि पालक मिळून घेऊ शकता. म्हणजे भविष्यामध्ये विषयाची निवड करत असताना फारशी अडचण येणार नाही. धन्यवाद.